विठुरायाचं दर्शन घेऊन घरी जाताना रस्त्यावरच झाडल्या गोळ्या. पूर्ववैमनस्यातून पतीपत्नीवर गोळीबार, रस्त्यावर जागोजागी जिवंत काडतुसे. मोहोळ तालुक्यात पूर्ववैमनस्यातून पतीपत्नीवर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी घडली आहे. महिलेवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. मोहोळ तालुक्यातील रोपळे येवती मार्गावरती हा गोळीबाराचा थरार घडला. या प्रकरणातील आरोपी अद्याप फरार आहे. शिवाजी पुंडलिक जाधव, सुरेखा शिवाजी जाधव या पतीपत्नीवर पिस्तूलमधून गोळ्या झाडून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिवाजी जाधव यांना एक गोळी तर सुरेखा जाधव यांना तीन गोळ्या लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी दशरथ केरू गायकवाड या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार वर्षापूर्वी शिवाजी जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून दशरथ गायकवाड याला मारहाण झाली होती. चार वर्ष जुन्या वादातून दशरथ यानं पतीपत्नीवर गोळीबार केल्याचा संशय आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत आरोपींचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्या आहेत. दरम्यान गोळीबार करून दशरथ केरप्पा गायकवाड हा संशयित फरार असून त्याच्या शोधासाठी एक अधिकारी, दहा कर्मचाऱ्यांचं पथक रवाना करण्यात आलं आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी भेट देऊन पोलीस निरीक्षक शेडगे यांना या तपासाबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिल्या असल्याची माहिती मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजी जाधव व सुरेखा जाधव हे पती पत्नी मंगळवारी एकादशी निमित्त पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटपून येवतीकडे परतत असताना रेवती रोपळे मार्गावर दशरथ गायकवाड यानं त्या पतीपत्नींवर गोळ्या झाडल्या. यात ते दोघंही जखमी झाले. दोघांनाही तातडीनं पंढरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सुरेखा गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. गोळीबार झालेल्या ठिकाणी येवती रोपळे रस्त्यावर जागोजागी जिवंत काडतूस व दोन मॅगझिन पोलिसांना सापडले.